जर तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी अगदी परफेक्ट असं सुकं कोल्हापुरी चिकन आणि अगदी तर्रीदार असा रस्सा जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही घरी बनवाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढा परफेक्ट हॉटेल स्टाईल अशी आपली अगदी झणझणीत चिकनची भाजी ही तयार होते. तर सर्वात प्रथम इथे मी वजनाला परफेक्ट असं अर्धा किलो चिकन घेतले. चिकनचे पीसेस आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपण कट करून घ्यायचं. त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतले. त्यानंतर काय करायचं, कढई घ्यायचं, कुकरमध्ये न शिजवता आज आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी परफेक्ट पारंपरिक पद्धतीने अगदी चविष्ट असं आपलं भाजीही तयार होते. तर अगदी थोडंसं तेल मी गरम करून घेतलं आहे, का हो चिकनला अगदी भरपूर असं तेल सुटतं म्हणून आपण काय करणार आहोत यावेळेस अगदी थोडंसं तेल हेच परतून सॉरी थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. तर अगदी थोडंसं तेलामध्ये आपण मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा फक्त हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत त्याला परतून घेतला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आपण टाकून घेतले. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मिठामुळे काय होतं, लगेच आपल्या चिकनला पाणी सुटायला सुरुवात होते आणि ते अजिबात खाली लागत नाही. आणि पुन्हा काय होतं, त्यामुळे आपलं जे काही चिकनची प्रोसेस असते पहिली पाणी सुटून आणि त्या पाण्यामध्ये शिजण्याची अगदी ती परफेक्ट तयार होते आणि त्यामुळे आपल्या चिकनचा हा वास देखील येत नाही आणि अगदी चविष्ट ते तयार होतं. तर मी मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर काय करायचं, एक अशा पद्धतीची प्लेट घ्यायची. खाली आपलं त्या चिकनच्या पाण्यामध्ये ते चिकन आपण तीस टक्केपर्यंत शिजून घेणार आहोत. ते खाली शिजेपर्यंत वरती आपलं पाणी देखील गरम होईल म्हणून या पद्धतीने मी क एका प्लेटमध्ये पाणी हे गरम करून घेतले. त्यानंतर लगेच काय करायचं, आपलं पाणी गरम करून घेतलेलं पाणी यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर आपल्याला कितपत पाणी हवं आहे त्यानुसार आपण पाणी हे टाकून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा अगदी कमी प्रमाणात बनवायचा असेल तर अगदी कमी देखील पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मंद आचेवरती आपण आता याला शिजवून घेणार आहोत. पुन्हा जर आपल्याला पाण्याची गरज भासेल म्हणून मी इथं आणखी एक ग्लासभर पाणी हे गरम करायला ठेवते. अधूनमधून त्याला चाळत राहा जेणेकरून एकसारखं आपलं चिकन हे शिजेल. चिकन आपलं शिजतंय तोवर त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी बारीक चिरून घेतलेले मध्यम आकाराचे पाच कांदे घेतले. आपल्याला कितपत मसाला आवडतो भाज्यांमध्ये त्यानुसार आपण थोडंफार कांद्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं अर्धा वाटी, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंचचा आल्याचा तुकडा, मध्यम आकाराचा एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, दोन मध्यम आकाराचे तमालपत्र, दोन ते तीन चमचे धने, एक चमचे जिरे, अगदी दीड ते दोन इंचचा आपण यामध्ये दालचिनीचा तुकडा घेतला आहे, चार हे घेतलं आहे हिरव्या विलायच्या, एक चक्रफूल घेतले, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन काळे मिरे आणि अगदी दोन ते तीन चमचे आपण इथं खसखसही घेतली. तर आता आपलं हे संपूर्ण साहित्य अगदी परफेक्ट असं तयार करून घ्यायचं. त्यानंतर साईडला आपलं चिकन हे शिजतंय तोवर इकडे लगेच दुसऱ्या गॅसवरती आपण मसाला हा भाजायला घेऊया. मसाला भाजण्यासाठी कढई, तवा, पॅन गरम करून घ्या. तो गरम झाल्यानंतर लगेच मंद आचेवरती हलकासा वास येईपर्यंत आपल्याला हा मसाला आता भाजून घ्यायचा आहे. अगदी जास्ती गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला अजिबात भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा त्याचा छान असा वास येईपर्यंत, सुगंध येईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकाल आपला एक मिनिटभर मसाला हा भाजून राहिला आहे. लगेच एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये भाजलेला मसाला हा काढून घ्यायचा. तर सुका मसाला भाजून झाला आहे. त्यानंतर सर्वात आधी काय करायचं, लगेच आपण खोबरं हे भाजून घेणार. खोबऱ्याला अगदी छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार. त्यामुळे काय होईल, आपल्या भाजीला तेल देखील छान सुटतं आणि आपल्या ज्या भाजीचा वास आणि चवीला देखील अगदी भरपूर असा फरक पडतो. म्हणून खोबरं हे व्यवस्थित एकसारखं छान त्याला भाजून घ्या. तर हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत आता बघाल तुम्ही आपलं खोबरं हे आपण भाजून घेतले. ह्या पद्धतीने आपलं खोबरं हे भाजून झाल्यानंतर लगेच भाजलेल्या मसाल्यामध्येच आपण आता खोबरं हे काढून घेणार आहोत. तर भाजलेल्या मसाल्यामध्येच मी आता हे खोबरं काढून घेतले. सुके संपूर्ण मसाले आपले आता भाजून झाले. त्यानंतर लगेच त्याच पॅनमध्ये आपण आता कांदा देखील भाजून घेणार आहोत. कांदा हा आपला अगदी पटकन भाजला गेला पाहिजे, त्यामुळे मी इथे त्यासाठी सॉरी त्यासाठी इथे अगदी थोडंसं तेल हे घातले. तेलामुळे काय होतं, आपला कांदा हा लवकर परतून होतो, तो छान लवकर मऊ पडतो आणि अगदी परफेक्ट तो भाजून होतो. तर मी अगदी थोड्याशा तेलामध्ये छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण कांदा हा भाजून घेऊया. तर एकसारख्या चमच्याने हलवत आपण मंद आचेवरती कांदा भाजून घेतलाय. त्यानंतर आलं लसूण देखील आपण यामध्ये परतून घेणार. जास्त वेळ अजिबात परतून घेण्याची गरज नाही. अर्धा एक मिनिटभर परतल्यानंतर लगेचच जो काही आपण टमाटा घेतला होता तो देखील आपण यामध्ये टाकून त्याला देखील आपण हलकासा मऊ होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपला हा मसाला तुम्ही तयार करा. यामुळे आपली जी काही भाजी असते कोल्हापुरी रस्सा अगदी छान झणझणीत आणि अगदी चविष्ट असा तो तयार होतो. मसाला हा आपला भाजून तयार झाला आहे, त्याला व्यवस्थित पसरून द्या आणि आता याला गार करून घेऊया. तर आपला मसाला हा आता गार होत झाला आहे. त्यानंतर लगेच सर्वात आधी काय करायचं, सुका मसाला जो आपण भाजून घेतला होता तो सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि याला छान आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण बारीक असा फिरवून घेणार आहोत. तर या पद्धतीने सुका मसाला आपण बारीक फिरवून घेतला आहे. जर तुम्ही सगळं एकत्र करून बारीक फिरवाल तर त्यामुळे काय होतं, आपले खडे मसाले ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि तो मसाला व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून सुके मसाले सर्वात आधी त्याचं पावडर तयार करून घ्या आणि त्यानंतरच आपण जे कांदे टमाटे आपण भाजून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचं.
आता आपला हा मसाला टाकून तर झाला आहे, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. गरज वाटलं तरच आपण यामध्ये पाणी हे घाला. जर वाटताना आपल्याला त्रास होत असेल तरच तुम्ही पाण्याचा वापर करा. तर या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असा मसाला आपण तयार करून घ्यायचा. मसाला हा आपला इकडे आता तयार झाला आहे आणि इकडे आपलं चिकन देखील अगदी परफेक्ट शिजून तयार झाले. बरोबर अर्धा किलो चिकनसाठी आपल्याला वीस मिनटं हे लागले. बघू शकाल अगदी छान मऊसूत असं आपलं अगदी परफेक्ट चिकन हे शिजून तयार झाले. अगदी सहज ते तुटतंय, म्हणजे अगदी परफेक्ट ते तयार आहे. सर्वात प्रथम आपण आता तांबडा रस्सा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढई गरम करून घ्यायचं. तांबड्या रस्स्यासाठी आपण थोडंसं तेलाचं प्रमाण तो जास्ती वापरणार आहोत. जर तुम्हाला जास्ती तरी आवडत नसेल तर आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तीन ते चार चमचे मी तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपण यामध्ये लाल तिखट हे घालणार आहोत. इथं बेडगी मिरची पावडर वापरते म्हणून चवीला अगदी कमी तिखट असते म्हणून थोडं जास्ती प्रमाणात मी घातले. त्यानंतर कांदा लसूण मसाला आपण यामध्ये वापरणार आहोत. तर हलकासा अर्धा मिनिटभर तेलामध्ये मंद आचेवरती आपण आता हा मसाला परतून घ्यायचा. तो मसाला परतून झाल्यानंतर जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता त्यापैकी यामध्ये आपण अर्धा मसाला आपण टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तांबड्या रस्स्यासाठी अर्धा मसाला आणि सुकं चिकन बनवण्यासाठी आपण अर्ध्या मसाल्याचा वापर करीत आहोत. तर तो आपण आता मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तर एकसारखं मंद आचेवरती चमच्याने हलवत अगदी छान असा मी मसाला परतून घेतला आहे. त्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये मिक्स करून घेतली. तर मसाला अगदी छान असा आपला भाजून तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, लगेचच जो काही आपलं पाणी होतं चिकनचं शिजवलेलं ते पाणी संपूर्ण आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आता चिकनचं संपूर्ण पाणी हे यामध्ये टाकून घेतले. आता हा जो रस्सा आहे तो मला पुरेसा आहे. जर तुम्हाला आणखी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी गरम करून वापरलं तरी काही हरकत नाही. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला अजिबात मीठ घालण्याची गरज नाही. ज्यावेळी आपण चिकन शिजवायला घेतलं होतं त्यावेळेस मिठाचा वापर केला आहे म्हणून आता आपल्याला अजिबात मीठ हे घालण्याची गरज नाही. जर तुम्ही पाणी हे वाढवलं असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये मिक्स करून देऊ शकता मीठ. तर तुम्ही बघाल मंद आचेवरती मी छान सात ते आठ मिनटं हा रस्सा उकळून घेतला आहे. अगदी परफेक्ट असा आपला तांबडा रस्सा तयार आहे. तर आपला तांबडा रस्सा तयार झाल्यानंतर लगेच आपण साईडला दुसऱ्या कढईमध्ये आणखी थोडंसं तेल हे गरम करून घ्यायचं सुकं चिकन बनवण्यासाठी. त्यानंतर काय करायचं, हलकंसं तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा हा मी यामध्ये घालते. जर तुम्ही घालत नसाल तर नक्की तुम्ही एक वेळेस घालून हे सुकं चिकन करून बघा, अगदी चविष्ट अप्रतिम असं ते लागतं. आपल्याला कांदा अजिबात जास्ती वेळ शिजून घ्यायचा नाही, फक्त अर्धा मिनिटभर त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा आणखी बेडगी मिरची पावडर, लाल तिखट कांदा लसूण मसाला हा छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपण हा मसाला छान परतून झाला आहे. लय जो काही उरलेला आपला ओला मसाला होता तो संपूर्ण आता यामध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला जास्ती मसाला आवडत नसेल सुकं चिकनमध्ये तर तुम्ही कमी प्रमाणात वापरला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला पुन्हा हा मसाला असाच आपण पहिल्या भाजीसारखाच भाजून घ्यायचा आहे छान तेल सुटेपर्यंत. तर तेल सुटेपर्यंत आपण मसाला हा भाजून घेतला आहे. लगेच शिजवलेलं संपूर्ण चिकनचे आपण पीसेस ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आपण ह्यामध्ये आता थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आता याला हळूवार व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. चिकन हे आपलं शिजलेलं आहे म्हणून तुटण्याची शक्यता असते, म्हणून हळूवार चमच्याने मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आपलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यानंतर काय करायचं, आपला जो का तांबडा रस्सा तयार केलेला असतो त्यावरची अगदी थोडीशी तरी घ्यायची आणि ती तरी यावरती टाकून घ्यायची. यामुळे काय होतं, जो काही आपला चिकनचा फ्लेवर असतो आणि भाजीची अगदी झणझणीत जी चव असते ती आपल्या सुक्या चिकनमध्ये देखील उतरते. तर आपण अगदी थोडीशी तरी यामध्ये मिक्स करून घेतली, त्यामुळे आपला जो काही मसाला असतो तो देखील अगदी छान भाजला जातो, शिजतो आणि त्यामुळे आपलं सुकं जे काही चिकन असतं ते देखील अगदी छान चविष्ट असं ते तयार होतं. याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण चार ते पाच मिनटं याला छान शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघाल अगदी छान असं तेल सुटलंय आणि अगदी परफेक्ट झणझणीत अगदी छान असं आपलं सुकं चिकन देखील तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. परफेक्ट असं आपलं सुकं चिकन देखील तयार.